अमरावती जिल्हा रुग्णालयातील शासकीय परिचारिका काम बंद आंदोलनावर विविध मागण्यांसाठी अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बाहेर आंदोलन सुरू. अमरावती जिल्हा सामान्य शासकीय रुग्णालयातील शासकीय परिचारिका आज एकदिवसीय काम बंद आंदोलनावर गेले आहेत. परिचारिकांना मिळणारे भत्ते, पदोन्नती, बक्षीस समिती खंड दोनमध्ये परिचर्या संवर्गात झालेला अन्याय दूर करणे, बंधपत्रित परिचारिकांचा सेवा कालावधी नियमित करणे, परीक्षा कालावधीसाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेमधून अधिपरिचारिका वगळावे या मागण्यांसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयातील शासकीय परिचारिका यांनी आक्रमक पवित्रा घेत एकदिवसीय कामबंद आंदोलन करत जिल्हा रुग्णालयाबाहेर निदर्शने सुरू केली आहेत. मुख्यमंत्र्यांचे शंभर दिवसात पदोन्नतीचे आदेश असूनही यावर कारवाई होत नसल्याचा आरोप परिचारिका संघटनेने केला आहे. तर आजच्या एकदिवसीय कामबंद आंदोलनाची दखल न घेतल्यास बेमुदत कामबंद आंदोलन करू असा इशारा परिचारिकांनी यावेळी दिला.
संप राज्यव्यापी संप आहे, एक दिवसाचा लाक्षणिक संप आहे. आम्ही प्रशासनासोबत अनेक दिवसापासून आमच्या रखडलेल्या ज्या पदोन्नती आहे दोन हजार सातपासनच्या त्या पदोन्नतीचे प्रकरणं तात्काळ निकाली काढा की त्याच्यामुळे रुग्णसेवेवरती पुष्कळशा अडचणी निर्माण झालेल्या आहे, पदं रिक्त राहिलेल्या आहे. त्या अनुषंगाने शासनाने एकतीस बारा दोन हजार चोवीसला एक दोन हजार चोवीस पंचवीससाठी एक सामान्य प्रशासनाने जलद गतीने पदोन्नतीचे प्रकरणं निकाली काढावं असा निर्णय घेतला आणि त्याला शंभर दिवसाचा अवधी दिला. या शंभर दिवसाच्या अवधी मात्र मात्र आमच्या ज्या परिचारिका संवर्गातले नवीन सेवा प्रवेश नियम आहे त्याच्यामुळे आमचे जे ज्येष्ठ परिचारिका आहे त्यांच्यावरती अन्याय होणार होता, कारण की त्यांच्या दहा दहा वीस वीस वर्ष आज इन सर्व्हिसमध्ये B S C M S C करून शासनाच्या खर्चाने त्यांचेवाले ट्रेनिंग झाले, एज्युकेशन झाले, त्यांना डावलून शासन दुसऱ्यांना इथे प्रमोशन देण्याच्या ज्या नवीन प्रवेश प्रक्रिया नियम लागू करत होत्या त्याच्या विरोधात आजचा आमचा हा संप आहे, ज्याच्यामुळे रुग्णसेवेला सुद्धा अडथळे निर्माण झाले असते. कारण की शासकीय रुग्णालयामध्ये जे लोक प्रशिक्षित होतात त्यांचं क्लिनिकल नॉलेज हे खूप चांगलं असतं. मला असं म्हणायचं नाही की खाजगी खाजगीमध्ये जेवढे थेरॉटिकल मुलं होतात तेवढेच क्लिनिकली हे शासकीय विद्यालयामध्ये होतात आणि अशावेळी नर्सिंग हे क्षेत्र पूर्ण क्लिनिकल साईडचं आहे आणि त्याही मुलांनी पहिले क्लिनिकल नॉलेज घ्यावं आणि त्याच्यानंतर ट्युटरशिप त्यांचीवाली अधिसेविका पद, प्रिन्सिपल पद या पदावरती जावं. ज्यांना क्लिनिकल नॉलेज ची गरज आहे त्यांना क्लिनिकल नॉलेजमध्ये ठेवा आणि ज्या लोकांना आज क्लिनिकल नॉलेज घेऊन एज्युकेशन घेतलेलं आहे त्या लोकांना एज्युकेशन साईडचं प्रमोशन दिलं पाहिजे, याच्याकरता आजचा आमचा संप आहे.